मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो,
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मी दादासाहेब गीते, उपजिल्हाधिकारी.
My vote, my vote,
My voice, my voice.
नमस्कार, मी प्राध्यापक Ravindra Moje, college of engineering Manjari.
My vote, my right, my vote, my right.
नमस्कार, मी पराग मते, we foundation आमची संस्था आहे.
बोला भारत माता की जय, भारत माता की जय.
मी दादासाहेब गीते, उपजिल्हाधिकारी, 209 शिवाजीनगर मतदारसंघाचा मतदार नोंदणी अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी. या निमित्ताने, जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण मतदान जागृतीसाठी रॅली आयोजित केली होती. आपण बालगंधर्व चौक ते डेक्कन चौक आणि परत रिटर्न अशा पद्धतीने आपण ही जागृती रॅली तयार काढलेली आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण घराच्या बाहेर पडून सर्वांनी मतदान करायचं आहे. लोकशाहीचा जो उत्सव आहे मतदानाचा, तो उत्सव आपण सर्वांनी साजरा करायचा आहे. या निमित्ताने सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे की आपण आपल्या घरातील सर्वांना बाहेर काढायचंय आणि सर्वांनी मतदान करायचंय. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक Ravindra Moje, college of engineering Manjari, programme officer आणि nodal officer ELC club. We फाउंडेशनच्या माध्यमातून वर्षभरात आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे इव्हेंट्स करत आहोत. त्यामध्ये जागतिक महिला दिनानिमित्त pune येथे हा जो उपक्रम आम्ही करत आहोत, त्याच्यामध्ये पूर्ण पुणेकरांनी या मतदानाच्या उत्सवामध्ये सामील होण्यासाठी हे आम्ही अपील करत आहोत.
नमस्कार, मी पराग मते, we foundation आमची संस्था आहे आणि आजचा जो कार्यक्रम झालेला आहे हे कलेक्टर ऑफिस आणि we foundation आणि बऱ्याचशा कॉलेजांनी इन्व्हॉल्व झाले. म्हणजे सरांनी आता असं सांगितलं, तसेच फर्ग्युसन कॉलेजपासून मामासाहेब मोहोळ कॉलेज आहेत, बरेचसे कॉलेजामध्ये इन्व्हॉल्व झाले आणि ह्याच्यामध्ये स्टुडंट लोकांचा जो प्रतिसाद आम्ही आज बघितलेला आहे, शेकडोनी स्टुडंट लोक आज सकाळी 8 वाजल्यापासून इथं उपस्थित रॅली छानपैकी त्यांनी केलेली आहे. घोषणाबाजीमध्ये जोश होता आणि खास करून ते मुलींमध्ये मुलींचा आज आवाज सर्वात जास्ती होता. त्याच्याबद्दल सगळ्यांनी आम्ही म्हणजे मुलींना thank you म्हणलं पाहिजे <laughs> की त्यांनी हा जोश जोरात दाखवला.
या ठिकाणी मतदान जागृतीचा कार्यक्रम आणि जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम TV10ने कव्हर केलेला आहे. त्याबद्दल TV10चं या वतीने मी धन्यवाद मानतो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो,
My vote. My voice. My vote. My voice.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.